नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या KOKANI SHUBHAM Y T YouTube चॅनलवरती. तुम्हाला इथे पाठीमागे दिसत असेल एक बॅनर लावलेला आहे, त्यावर तुम्ही पाहू शकता सजावट चलचित्र संत गोरा कुंभार ऋग्वेद रवींद्र सागवेकर यांच्यातर्फे, सागवेकर परिवारातर्फे हे चलचित्र साकारले आहे. तर ते तुम्हाला आता पाहायला मिळेल. तर आपण आता पालघरला जाऊया आणि ते पाहूया कसं चलचित्र आहे ते. चला.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय सागवेकर काकांकडे. त्याचं नाव आहे रवींद्र सागवेकर. यांनी सुंदर असा देखावा सादर केलेला आहे आतमध्ये. गावाचं नाव आहे पालघर. तर तुम्ही देखील या, आपण आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया चलचित्र कशा प्रकारे आहे ते. त्यापूर्वी आधी इथे पहा तुम्ही, पाणी वाचवण्यासाठी एक संदेश देखील दिलेला आहे त्यांनी, पाणी वाचवा आणि जीवन वाचवा. यातच तुम्हाला दिसून येते की आपल्या पाण्यावरच आपलं जीवन अवलंबून आहे. त्यांनी इथे असं दाखवलंय की पाणी ओव्हरफ्लो होतो, म्हणजे जरी पाणी मटक्यामध्ये भरलं ना तरी आपण नळ बंद करत नाही असं त्यांनी दाखवलेलं आहे. तिकडे त्यांना विविध प्रकारचे पारितोषिके मिळाले आहेत. ते पहा, इथे तर त्यांना राज्यस्तरीय गणेशोत्सव स्पर्धा म्हणजे दोन हजार चोवीस ला मिळालेला आहे. हे पहा, इथे प्रथम क्रमांक असलेला तुम्हाला पारितोषिक दिसत आहे. हे पहा, प्रथम क्रमांक आलेला आहे त्यांचा. तर तुम्ही देखील इथे येऊन भेट देऊ शकता. तुम्हाला आतमध्ये दाखवतो, चला आतमध्ये.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सागवेकर परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सादर करीत आहे चलचित्र.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अव ऐका का, मी जरा कामात आहे तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. हम्म
होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा,
हम्म काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं ते तुमचं. हम्म.
अगं तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा, विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल
अरे बाळा, बाळा तुझी आई आली बघ. अरे बघ तुझी आई आली.
विठ्ठल
अरे माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे?
विठ्ठल विठ्ठल
अहो अहो बघा माझं बाळ कुठे? तुम्ही काय करता? अहो माझं बाळ कुठे?
विठ्ठल
अहो हे काय चाललंय तुमचं? अहो अहो तुम्ही काय करताय? माझं बाळ बघा ना कुठं तुम्ही तुडवताय. अहो
अगं संते,
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं. कसे बाप तुम्ही?
अगं संते, संते, मी खरं सांगतो, मी खरं सांगतो, नामस्मरणामध्ये आपलं लेकरू इथं कवा आलं मला मला काही सुद्धा कळलं नाही, काही सुद्धा कळलं नाही, खरं सांगतो मी.
कसं दिसल तुम्हाला? मी म्हणते कसं दिसल तुम्हाला? अहो त्या विठ्ठलाच्या भक्तीत एवढा आंधळा झाला तुम्ही की तुम्हाला स्वतःच पोरग दिसलं नाही, तुम्हाला कळलं बी नाही कधी. ते तुमच्या पायाखाली आलं मातीमध्ये तुडवताना तुम्हाला दिसल कसं? तुम्हाला सांगा.
अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, काय झालं माझ्या हातनं? अरे कोणच्या जन्माचं पाप त्या भोगतोया? अरे सांग की रे विठ्ठला, सांग.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, या विठ्ठलाच्या नावापायी तुम्हाला स्वतःच बाळ सुद्धा तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही. तुमचं बाळ पण तुमच्या पायाखाली आलेलं दिसलं नाही. या दगडाचे काळीज असलेल्या विठ्ठलानं माझ्या बाळाचा बळी घेतला, माझ्या बाळाचा बळी घेतला. या विठ्ठलाला मी पायी तुडवीन. या विठ्ठलाला माझ्या घरात जागा नाही. माझ्या घरात या विठ्ठलाला, या काळ्याला अजिबात जागा नाही.
संते, संते, असं करू नको संते, मी तुला विनंती करतो, असं करू नको संते, असं नको करू.
असं करू नको म्हणताय? अहो या आधी केलं असतं तर ही येळ आली कशाला असती आपल्यावर? आली कशाला असती सांगा ना.
विठ्ठला, विठ्ठला, हे काय झालं माझ्या हाती? हे काय झालं? अरे म्या काय गुन्हा केला, म्या काय गुन्हा केला सांग ना. हे काय घडलं माझ्या हातून, हे काय घडलं? विठ्ठला, हे विठ्ठला, विठ्ठला.
अरे इथं माझ्या पोटच्या पोराचा जीव गेला आणि तुम्ही अजून विठ्ठल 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 करताय. कसं बाप तुम्ही, कसं बाप. तुम्हाला सांगते, या काळ तोंड्याचं नाव बी काढू नका आता. या काळ तोंड्याचं नाव ह्या घरात अजिबात काढायचं नाही. हो, अजिबात काढायचं नाही.
विठ्ठला, मी तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही. विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यात मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस.
अगं संती, संती बघ, बघ संती बघ, हा आपला विठ्ठल, प्रत्यक्ष आपला विठ्ठल आपल्याला भेटायला आलाय. अगं बघ, डोळे भरून बघ संती, डोळे भरून बघ, विठ्ठल आलाय आपल्याला भेटायला. धन्य झालो आपण, धन्य झालो आपण संती, धन्य झालो.
मला माफ करा विठ्ठला, पण मी तुझ्या पाया पडणार नाही, मी तुझ्या पाया पडणार नाही. तू मला स्वार्थी म्हण, मला अप्पलपोटी म्हण, पण मी तुझ्या पाया पडणार नाही. अरे माझा पोटचा गोळा गेला, मी तुझ्या पाया कशा पायी पडू? का पडू तुझ्या पाया सांग मला. मी तुझ्या पाया पडणारच नाही.
संताई, तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस. धन्य ती माता, धन्य ती माता. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
हं? माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं, पुन्हा जिवंत केलं. विठ्ठला, विठ्ठला, मला माफ कर, मला माफ कर विठ्ठला. मी तुला नाही नाही ते बोलले. विठ्ठला, मला माफ कर.
विठ्ठला, विठ्ठला, धन्य झालो मी, धन्य झालो. अरे अरे तू आज आमचं बाल नाही वाचवलं, तू तू या भक्तीवरचा विश्वास वाचवला, माझ्या या भक्तीवरचा विश्वास वाचवला विठ्ठला, भक्तीवरचा विश्वास वाचवला. विठ्ठल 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 विठ्ठल.
तर आता आपण आतमध्ये आलोय. अ, चलचित्राचं नाव आहे संत गोरा कुंभार. तर इथे अ, सर्व अशा प्रकारे दाखवलेलं आहे. हे पहा, संता आई, तिकडे श्री विठ्ठल, तिकडे सजावट म्हणजेच की या सजावटीचं नाव आहे. इथे कुंभार आणि इथे एक छोटा गणपती देखील आहे. अ, तिथे बाळ आहे, म्हणजेच की ते बाळ अ, कुंभाराच्या पायाखाली जातं, ते देखील इथे दाखवलेलं आहे. ते पहा तुम्ही, जरा दाखवा आपण झूम करून. तर आता आपण अ, यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया की यांनी कशा प्रकारे हे चलचित्र उभारले आहे.
नमस्कार, माझं नाव रुणाली रवींद्र सागवेकर. आम्ही अ, गाव पालघर आणि यावर्षी आम्ही संत गोरा कुंभार हे चलचित्र साकारले आहे. आणि अ, याच वर्षी नाही, याच वर्षी अनेक वर्ष आम्ही चलचित्र सादर अ, साकारतोय. तसेच अनेक वर्ष आम्हाला वेगवेगळे पारितोषिक देखील मिळाले आहेत. अ, इतकंच की दोन हजार एक, दोन, तीनला आम्हाला सलग अ, तृतीय, द्वितीय, प्रथम पारितोषिक मिळाले. गेल्या वर्षी आम्हाला राज्यस्तरीय दुसरं पारितोषिक मिळालेलं, जिल्हास्तरीय देखील प-, पहिलं पा-, पारितोषिक मिळालेलं आणि तालुकास्तरीय देखील पहिलं पारितोषिक मिळालेलं. आम्ही अनेक वर्ष हे चलचित्र साकारतोय. वेगवेगळ्या, अ, वेगवेगळ्या चलचित्राच्या माध्यमातून आम्ही, अ, सगळ्यांना वेगवेगळे च-, चांगले, अ, संदेश देतो, जेणेकरून ते ह्या, हे चलचित्र पाहून, अ, अ, चांगले बोध घेतील. आणि आम्ही अ, जसं घरामध्ये एन एंटर करतो त्याच वेळेस आम्ही पर्यावरणाचा संदेश देखील दिलेला आहे. म्हणजे पाणी पाणी अडवा, जीवन जगवा, जेणेकरून लोक येतील, लहान मुलं वगैरे येतात स्पेशली, ते लोक ते लोक बघतील की पाणी अड पाणी किती आपल्याला इम्पॉर्टंट आहे सगळ्यात जास्त. पाणी ज आहे म्हणूनच आपण आहोत. असं असे अनेक आम्ही अ, आमच्या गणपतीच्या मा माध्यमातून चलचित्र साकारतो आणि अनेकांना संदेश देतो.
आणि या चलचित्रामार्फत आम्ही संदेश पोहोचवला आहे की अ, गोरा कुंभारची जशी भक्ती होती विठ्ठलाप्रती, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अ, जसं की गोरा कुंभार तो अ, श्री विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये एवढा मग्न होता की त्याचं बाळसुद्धा त्याच्या पायाखाली आलं आणि ते त्या चुकून तुडवलं गेलं आणि ते त्याच्या लक्षात नाही राहिलं. आणि म्हणजे तो विठ्ठलासाठी एवढा समर्पित होता आणि तो एवढा त्याच्या नामस्मरणामध्ये अ, मग्न होता की त्याच्या हातून हे पाप घडलं ते त्याला कळलंच नाही. पण त्याच नामस्मरणाने आणि त्याच विश्वासाने श्री विठ्ठल प्रकट झाले आणि त्यांनी त्यांचं जे बाळ होतं ते त्यांना पुन्हा एकदा समर्पित केलं.
म्हणजे आजकालची जनरेशन आहे, त्या लोकांना सगळं करायचं असं, मेडिटेशन करायचं, पण त्या लोकांना नामस्मरण करायला नको. त्या लोकांना जिमला जायचे, वेगवेगळे पोझिंगला वगैरे उतरायचे, पण त्या लोकांना योगासना करायला नको. तर तेच आहे की आजकालची पिढी आहे, स्पेशली जनरेशन जेन जी असेल ती आणि अल्फा वगैरे पुढे असेल ती, त्या लोकांनी हे सगळं केलं पाहिजे. जे कल्चर आहे आपलं, रिझन आहे, ते जपलं पाहिजे. ना की ते पुढचं जे काही आपलं असेल टेक्नॉलॉजी, ते एक्सेप्ट करायला पाहिजे, पण हे सुद्धा त्या लोकांनी जपलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा अजून सांगितलं पाहिजे. नाहीतर काय होईल की आता करत नाही कोणाचं आणि पुढे जाऊन कोणाला कळणारच नाही की आपलं कल्चर काय होतं, आपलं रिझन काय रिजन काय होतं, आपले देव कोण होते. तर असंच की देवाची भक्ती आपण केली पाहिजे. आम्ही संपूर्ण चलचित्र हा टाकाऊ ते टिकाऊ वस्तूपासून बनवलेला आहे आणि आम्हाला संपूर्ण चलचित्र बनवण्यासाठी एक दीड महिना गेला. आम्ही माझी सगळी भावंड, घरात आई वडील, आम्ही सगळ्यांनी मिळून हे चलचित्र बनवलं आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी आमच्या बाप्पाच्या दर्शनाला या, चलचित्र बघा आणि ह्याच्यामधून चांगला संदेश घेण्याचा प्रयत्न करा. आणि सहा तारखेपर्यंत आमच्या बाप्पा आमच्यासोबत असणार आहेत आणि सात पाच तारखेला पूजा, सत्यनारायणची पूजा देखील आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच येथे येऊन महाप्रसादाचा लाभ घ्या. धन्यवाद.